श्रोतो नमस्कार. माणदेशी तरंग या वाहिनीच्या आयुर्वेद जाणून घेऊयात या लोकप्रिय कार्यक्रमात आपल्या सर्व श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. श्रोतो, या कार्यक्रमात आपल्या भेटीला असतात विश्वगण आयुर्वेद कराड येथील नामांकित आयुर्वेदाचार्य डॉक्टर प्रवीण माने सर. पोटाचे विकार, मणक्याचे आजार, उंची वाढवणं यामध्ये त्यांची खासियत आहे. चला तर मग त्यांच्याशी गप्पा मारूयात आणि जाणून घेऊयात आज विषय कोणता घेतला ते. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार सर.
आता संक्रांत तर आली आहे. संक्रांतीविषयी आपल्या श्रोत्यांमध्ये, आपल्या लोकांमध्ये एक वेगळीच जाणीव असते की एक ऊर्जा देणारा सण, इथून पुढे एक ऊर्जा आणि उष्णता याचा एक संगम होतो आणि इथून पुढे एक नवीन वर्षालाच प्रारंभ होतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही. या संक्रांतीविषयी आपल्या श्रोत्यांना काय सांगावंसं वाटतं?
नक्कीच सर. संक्रांत हा मकर संक्रांत हा आपल्याकडं खूप मोठा सण आहे आणि तो खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. संक्रांत म्हणजे संक्रमण. कोणत्याही गोष्टीचं संक्रमण म्हणजे आपल्या शरीर पूर्ण बदलून जाणं, मार्ग क्रमून जाणं म्हणजे किंवा ओलांडून जाणं, पुढं जाणं, याला आपण संक्रांत संक्रमण म्हणू शकतो. खरं म्हणजे प्रत्येक महिन्यालाच संक्रांत येते. दर महिन्यामध्ये सूर्य ज्यावेळेला एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये जातो त्यावेळेला ती संक्रांत येते. जानेवारी महिन्यामध्ये 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमित करतो, म्हणजे मार्गक्रमण करतो. ही राशी म्हणजे सूर्य एका राशीमधून मकर राशीमध्ये संक्रमण करतो, मार्गक्रमण करतो, म्हणून ह्या संक्रांतीला मकर संक्रांत असं म्हणतात. ह्या वेळेला दक्षिणायन संपून उत्तरायण चालू झालेलं असतं. दक्षिणायनमध्ये म्हणजे सूर्य सर्व गोष्टी आपल्याला देत असतो, आपल्याला ताकद दिलेली असते. थंडीमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल, आपण मागं सांगितलं की ह्या दिवसात व्यायाम चांगला का करावा, तर ह्या दिवसामध्ये ताकद वाढलेली असते, जे काय खाल्लं ते आपल्याला चांगलं पचत असतं, म्हणून दक्षिणायनमध्ये चांगली ताकद दिलेली आहे. आणि आता आपण दक्षिण आयनमधून उत्तर आयनमध्ये संक्रमण म्हणजे मार्गक्रमण करतोय. उत्तरायणमध्ये आपण जातोय. ह्या उत्तरायणमध्ये आपला जो काय रात्र आहे ती कमी कमी होत जाते आणि दिवस आपला मोठा मोठा होत जातो. अशा पद्धतीनं मकर संक्रांत ह्या संक्रांतीला मकर संक्रांत असे म्हणतात.
नक्कीच. आता या संक्रांतीचं आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्त्व काय या बाबतीत श्रोते ऐकायला उत्सुक असतील, काय सांगूयात त्यांना?
आपण जे बोलतोय ते आयुर्वेद आणि आरोग्यदृष्ट्या आपण चर्चा करतोय. तर संक्रांतीमध्ये आरोग्यदृष्ट्या काय महत्त्व असू शकतं? तर संक्रांतीमध्ये दोन पद्धतीनं आपण आरोग्यदृष्ट्या महत्त्व बघूया. याच्यामध्ये पहिलं आहे ते मानसिक आरोग्य.
मानसिक आरोग्य कसं आपलं संक्रांतीमध्ये चांगलं राहण्यासाठी आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेलं आहे. तर वर्षभरामध्ये आपलं कुणा ना कुणाची तरी भांडण झालेलं असतं, छोट्या मोठ्या गोष्टीमुळं आपलं ते छोटं मोठं भांडण झालेलं असतं आणि आपल्याला ते आठवतही नसतं. म्हणजे सुरुवातीला काहीतरी भांडण झालं म्हणून आपण राग मनात धरला आणि त्या समोरच्या व्यक्तीने राग मनात धरला आणि काही दिवसानंतर आपण ते कारणही विसरून गेलो आणि मग नंतर आपल्याला असं वाटायला लागतं की ती व्यक्ती ओळखीची असूनसुद्धा अनोळखी वाटायला लागते. त्याला एक कन्सेप्ट असा सांगितला आहे की आपल्या दोघांच्यामध्ये एखादी काच उभी केलेली आहे आणि दोघं आपण काचेच्या वेगवेगळ्या बाजूला उभा आहोत आणि त्यामुळं आपला संवाद तुटलेला आहे. मकर संक्रांत ही आपल्याला एक चान्स देतं की तुम्ही ती ग्लास ब्रेक करा. ती ग्लास कुणीतरी ब्रेक करणं गरजेचं आहे. ती ग्लास तुम्ही ब्रेक करा आणि ती ग्लास ब्रेक करून त्या व्यक्तीपर्यंत पोहोचा आणि त्या व्यक्तीला तुम्ही तिळगुळ द्या, तिळगुळ द्या आणि गोड बोला असं आपण मकर संक्रांतीमध्ये बोलतो, म्हणजे ते त्यासाठीच आहे. तिळामध्ये एक प्रकारचं तेल आहे आणि ते स्नेह आहे. नात्यामध्ये स्नेह असेल तर आयुष्य आपलं गोड होतं, तसंच शरीरामध्ये स्नेह पाहिजे. म्हणून नात्यामधला स्नेह वाढवण्यासाठी तिळगुळ द्या आणि गोड बोला असं म्हणलेलं आहे. म्हणून आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी मकर संक्रांत ही खूप चांगलं काम निभावते. तसंच आरोग्यदृष्ट्या सुद्धा मकर संक्रांत खूप उपयोगी आहे. आरोग्यदृष्ट्या महत्त्व जर बघायचं म्हणलं तर या दिवसामध्ये आपण काळी कपडे घालायचं जास्त प्रमाण आहे. सांगितलेलं आहे की काळे कपडे घाला, काळे शर्ट घाला, काळे टी शर्ट घाला. महिलांनी काळी साडी घालतात लोक. तर हे काळेच का? तर काळ्या वस्त्रांमुळं सूर्याचा जो काही सूर्यप्रकाश आहे तो चांगला शोषला जातो. या दिवसामध्ये आत्ता थंडी खूप असते आणि थंडीमुळं शरीरामधली उष्णता कमी झालेली असते, शरीराला उष्णतेची फार गरज असते. तर ही उष्णतेची गरज काळी कपडे घातल्यामुळं चांगली उष्णता शोषली जाते आणि ती गरज उष्णतेनं भागवली जाते. ही दक्षिणायनमध्ये मकर संक्रांतीच्या दरम्यान जी थंडी असते त्यासाठी काळ्या कपड्यांचं महत्त्व आहे. तसंच दुसरं आरोग्यदृष्ट्या महत्त्व म्हणजे लहान मुलांना ह्या दिवसामध्ये बोरन्हाण घातलं जातं. ह्या बोरन्हाणमध्ये लहान मुलांना आवडणारी बोरं, वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या फळांचे छोटे छोटे फळं, खारीक, खोबरं अशा गोष्टींनी त्या मुलाला न्हाण घातलं जातं. यामध्ये जे काही खारीक आहे, खोबरं आहे, बोरं आहेत, ही शारीरिकदृष्ट्या खूप पौष्टिक आहेत. ती मुलांना खावी म्हणून आपण सुरुवातीला त्याला बोरन्हाण घालतो. बोरन्हाण घालताना तो त्याला त्यातले काही गोष्टी आवडतात त्या तो तोंडात घालतो. तोंडात घातल्या की त्याला त्याची चवही आवडते आणि मग त्याला त्या आवडतात, तो तिथून पुढं त्या खायला सुरुवात करतो.
ह्या दिवसामध्ये शरीरातला अग्नी वाढलेला असतो, मुलांना भूक चांगली लागत असते, त्यामुळे ह्या खारीक खोबरं खाल्ल्यामुळं मुलं गुटगुटीत होतात. म्हणून बोरनान ही पण ह्या मकर संक्रांतीमध्ये ॲड केलेलं आहे. हे बोरनान मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत केव्हाही केलं तरी चालतं, पण त्यामुळं मुलं गुटगुटीत व्हायला मदतच होते. तसंच या मकर संक्रांतीच्या वेळेला पतंग उत्सवाचं खूप मोठं फॅड किंवा खूप मोठ्या प्रमाणावर पतंग उत्सव केला जातो. तर हे पतंगोत्सव का केलं आहे, तर पतंग उडवायसाठी तुम्हाला गच्चीमध्ये मोकळ्या मैदानामध्ये जावं लागतं. थंडी खूप असते, थंडीमध्ये कोवळ्या उन्हामध्ये तुम्ही पतंग उडवण्यासाठी जाता, मोकळ्या मैदानात जाता. ह्या वेळेला जे ऊन तुमच्या शरीरावर लागतं त्याच्यामुळं ड जीवनसत्व तुमच्या शरीरामध्ये निर्माण व्हायला खूप चांगली मदत होते. सध्या सगळीकडं ड जीवनसत्व कमी असल्यामुळं खूप रोग वाढलेले आहेत आणि ते आपण खूप पाहतो. मग त्यासाठी तुम्हाला इंजेक्शन्स आणि वेगवेगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात, आहारामध्ये बदल करावे लागतात आणि हे ड जीवनसत्व आहारामधनं फार कमी मिळतं, हे खूप चांगल्या पद्धतीनं सूर्याच्या उष्णतेमध्येच मिळतं. म्हणून ड जीवनसत्व वाढवण्यासाठी हा पतंगोत्सव करायला सांगितलेला आहे. पतंगोत्सवामध्ये ड जीवनसत्व कोवळ्या उन्हामधनं तुम्हाला खूप चांगलं मिळतं आणि तुमच्या ड जीवनसत्वाची कमी भरून निघते.
नक्कीच. संक्रांत म्हटलं की तिळाला जास्त महत्त्व असतं. गुळाचं प्रमाण देखील आपल्या खाद्यपदार्थांमध्ये जास्त वापरलं जातं. तिथून पुढं एक तीळ आणि गुळाचं जे आरोग्यातलं आपल्या महत्त्व आहे आयुर्वेदामध्ये, याविषयी काय सांगूया?
तीळ आणि गुळाचं खूप चांगलं आरोग्यामध्ये महत्त्व आहे. खरं म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आपण उत्साहाने आनंदाने करत केलेली असते. त्यानंतर एक 14-15 दिवसानंतर मकर संक्रांत येते. त्यामध्ये आपण सर्व लोकांना तिळगुळ घ्या, गोड बोला. मी मगाशी सांगितलंच की नात्यामध्ये स्नेह पाहिजे आणि तो नात्यातला स्नेह या मकर संक्रांतीमध्ये चांगला वाढतो. पण शरीरातला स्नेह जर वाढवायचा असेल तर तिळाचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. कारण आयुर्वेदामध्ये ज्या वेळेला त्यांनी तेल म्हणून सांगितले त्यावेळेला त्यांनी तिळाचंच तेल सांगितलेलं आहे. कुठेही तेल वापरायचं म्हटलं की त्यांनी तिळाचं तेल सांगितलेलं आहे. म्हणून आता तिळाचं तेल कसं वापरावं यासाठी पहिला एक छोटा मुद्दा सांगतो की जेवणामध्ये आपण गोडे तेल वापरतो, खोबरेल तेल वापरतो, पण त्याच्याऐवजी जर तुम्ही तिळाचं तेल वापरायला सुरुवात केली तर त्याचे तुम्हाला खूप चांगले उपयोग फायदे झालेले दिसतील. तर त्यामध्ये ते कसे वापरावे, ते तीळ कसे उपयोगी आहेत यासाठी आपण सांगतो की स्वयंपाकघरामध्ये आपण ज्यावेळेला तीळ आणतो त्यावेळेला ते पांढरे तीळ आणतो, पण औषधामध्ये त्यांनी काळे तीळ वापरायला सांगितलेले आहेत, कारण काळे तिळाचे उपयोग जास्त चांगले आहेत. रोज जर तीळ तुम्ही चावून खाल्ले तर शरीराचे बल वाढतेच, पण त्याच्याबरोबरच दातही खूप मजबूत होतात. म्हणजे दाताचे जर तुम्हाला बळकट व्हायचे असतील तर रोज एक चमचाभर तीळ चावून चावून खावे.
तुम्ही जाहिरात पाहिली असेल की तुमचे दात सळसळतात का, असं ते प्रश्न विचारतात. खूप लोकांचे आईस्क्रीम खाल्लं, गार पाणी लागलं तर दात सळसळतात. तर हे दात सळसळू नये म्हणून रोज एक चमचा तीळ चावून चावून खावे. त्या तिळातला जो काही तेल आहे ते तेल दातांना खूप उपयोगी पडतं आणि दातांची सळसळ खूप कमी करतं. तसेच सांधेदुखीसाठी हे तिळाचं तेल वापरलं जातं. तिळाच्या तेलामध्ये काही औषधी वनस्पती एकत्र करून, म्हणजे निरगुडीसारख्या वनस्पती एकत्र करून ते जर तेल सिद्ध केलं आणि ते सांधेदुखीला जर वापरलं तर सांधेदुखीसाठी खूप चांगला उपयोग होतो. मागं आपण जो अभ्यंगाचा विषय घेतला होता त्या अभ्यंगाच्या मध्येही तेल म्हणजे तिळाचं तेलानंच पूर्ण अंगाला तेल लावावं म्हणजे त्याचा उपयोग चांगला होतो. तसेच जे काही डिलिव्हरी झालेल्या महिला असतात त्यांनाही अंगाला तेल लावायची पद्धत आहे. तर त्यामध्येही डिलिव्हरी झाल्यामुळे शरीरातला वात वाढलेला असतो आणि तो वात कमी करण्यासाठी पूर्ण अंगाला तिळाचं तेल कोमट करून पूर्ण अंगाला लावावे. त्यामुळं त्या मातेच्या दूध वाढवण्यासाठी तिळाचा तेलाचा अंगाला लावून आणि तसेच तिळाचे लाडू, भाजलेले तीळ खाल्ल्यामुळं शरीरातलं दूध वाढण्यासाठी चांगला मदत होते. बाळंतशेपा, ओवा, भाजलेले तीळ, सैंधव, बडीशेप एकत्र करून जर डिलिव्हरी झालेल्या महिलेला जर ते खायला दिलं तर त्या महिलेच्या वाताच्या तक्रारी, गॅसेस, पोटामध्ये गॅसेस होणे, पचन न होणे ह्या सर्व तक्रारी कमी होतात आणि खूप फायदा होतो. मूळव्याधीसारख्या आजारामध्ये जर रक्त पडत असेल तर लोणी, खडीसाखर, नागकेशर याबरोबर जर तीळ खाल्ले तर तो मूळव्याधीमधनं रक्त पडायचं कमी होतं आणि पोट चांगलं साफ व्हायला मदत होते. लहान मुलांनाही जर अपचन होऊन पोट दुखत असेल तर अशा वेळी बेंबीच्या भोवती गोलाकार तीळ तेल चोळावे आणि गरम तव्यावर कापड गरम करून शेकावे, म्हणजे दुखणे कमी होऊन चांगला फायदा होतो. असे तीळ तेलाचे असंख्य फायदे आहेत. कारण आम्हीही आमच्या प्रॅक्टिसमध्ये ज्या व्हेरिकोज वेन म्हणजे पायाला ज्या काही निळ्या शिरा दिसतात आणि पाय खूप दुखतात अशा वेळेला पायाला लावायला तीळ तेलच वापरतो आणि तसेच त्या व्यक्तीला तोंडामध्ये धरायला तीळ तेल घ्यायला सांगतो. मागं आपण कवल आणि गंडूश या भागामध्ये ह्याबद्दल सविस्तर गोष्टी ऐकलेल्या आहातच, तरीही परत सांगतो की एक 7-8-10 चमचे कोमट तिळाचं तेल कोमट करून ते एक अर्धा कप कोमट पाण्यामध्ये टाकायचं आणि ते पाणी जर तोंडामध्ये धरलं तर खूप चांगले फायदे होऊन शरीरातला वात कमी येतो आणि त्या व्यक्तीचे पाय दुखायचे थांबतात आणि त्या काळ्या निळ्या पडलेल्या शिरा कमी दिसतात. त्यामुळं मकर संक्रांतीला तीळ ह्यासाठीच घ्यायला सांगितलेले आहेत की आत्ता तीळ घ्या, तसेच आत्ता जर तुम्ही आज तीळ खाल्ले तर असेच तुम्ही वर्षभर थोडे थोडे एखादा चमचा तीळ खायला सुरुवात करा. जेवणामध्ये तिळाच्या तेलाचा वापर करायला सुरुवात करा, तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. आता आपण बघूया की तिळाबरोबरच त्यांनी गूळही घ्यायला सांगितले, कारण आपण जे काय मकर संक्रांतीला बघतो तर फक्त तीळ खात नाही तर त्याच्याबरोबर गूळही खातो. तर गुळाचे काही औषधी उपयोग आपण बघूया. खूप थकवा आल्यानंतर जर गूळ खाल्ला तर थकवा लगेच पळून जातो आणि व्यक्ती ताजी तवानी होते. तसेच गूळ हा पचण्यास जड असल्यामुळे थोडासा कफ आणि पित्त वाढवणारा आहे, म्हणून तिळाबरोबरच त्याचं थोडंसं सेवन करावं आणि तोही सेंद्रिय म्हणजे जो चांगल्या ठिकाणी केमिकल्स न घातलेल्या अशा पद्धतीनं गूळ घ्यावा. सर्दी खोकला झालेल्या लोकांनी जर सुंठ, गूळ आणि तूप याचं चाटण किंवा त्याची थोडीशी छोटीशी गोळी ही जर खाल्ली तर सर्दी कमी होते, कफ कमी होतात. तसेच साजूक तुपाबरोबर जर गूळ सेवन केला तर उष्ण पडत नाही आणि त्यामुळे संक्रांतीला गुळाची पोळी ही तुपाबरोबर खाण्याची पद्धत सांगितली आहे. तुपाबरोबर जर गुळाची पोळी खाल्ली तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. अशा पद्धतीनं आपल्या सणांचा आणि आरोग्याचा हा खूप चांगली सांगड घातलेली आहे. त्याचबरोबर आपल्या तिळाबरोबर गुळाबरोबर या दिवसामध्ये बाजरीची भाकरी तीळ लावून खायला सांगितलेली आहे. तर बाजरीची भाकरीच तीळ लावून का खायला सांगितलेलं आहे? तर ह्या दिवसामध्ये थंडी खूप वाढलेली असते आणि त्यावेळेला उष्णतेची गरज असते. बाजरी ही उष्ण आहे आणि जर उष्ण पदार्थ जर खायचा असेल तर बाजरीची भाकरी आपण खावी आणि त्यामुळे शरीरातली उष्णता वाढून थंडी बाधत नाही, म्हणून बाजरीची भाकरी खायला सांगितलेली आहे. अशा पद्धतीनं आपले वेगवेगळ्या सणांमध्ये आरोग्यदृष्ट्या खूप गोष्टी सांगितलेल्या असतात.
नक्कीच श्रोते हो, याविषयीची तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही डॉक्टर प्रवीण माने यांना 9860602361 या क्रमांकावर फोन करू शकता. आयुर्वेदीय उपचार आणि तुमच्या आरोग्याबद्दल आत्ता जे डॉक्टरांनी माहिती सांगितली त्याबद्दल तुम्ही डॉक्टरांना विचारू शकता. आता सगळ्यात शेवटी डॉक्टर मला असं विचारावं वाटतं की मकर संक्रांतीनंतर हे उत्तरायण सुरू होतं आणि याचा आपल्या मानवी आरोग्यावर काही परिणाम वगैरे होतो का, आणि यासाठी आपण तयार कसं राहायला पाहिजे, म्हणजे आपल्या या दिनचर्येमध्ये काही आवश्यक बदल वगैरे करायला पाहिजेत का आपण?
नक्कीच दक्षिणायनमध्ये जे काही सूर्यानं आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी दान केलेल्या आहेत त्या आता सूर्य आपल्याकडनं परत घ्यायला सुरुवात करतो, म्हणूनच ते उत्तरायण सांगितलेलं आहे. त्याला आदानकाल आणि प्रदानकाल असं म्हणलेलं आहे. तर ह्या दिवसामध्ये आता हळूहळू दिवस आपला वाढायला लागलेला असतो, त्यामुळं आपल्या वातावरणातली उष्णता वाढायला सुरुवात झालेली असते. आपण जे काही व्यायाम आता पूर्वी करत होतो त्या व्यायामामध्ये आता हळूहळू आपल्याला बदल करायचा आहे. पूर्वी आपण जास्त व्यायाम केलेला होता कारण आपल्याला घाम कमी होत येत होता, पण आता आपल्याला लवकर घाम यायला सुरुवात होते. त्यामुळं आपण प्रमाण हे आपल्या घामावरती ठरवायचं आहे. कपाळावरती घाम आला की आपण हळूहळू घाम कमी व्यायाम करायला कमी करायला सुरुवात केली पाहिजे. तसेच आपला आहारही आता कमी होतो, कारण थंडीमुळं आपल्या पोटातली अग्नी वाढलेला असतो आणि आपल्याला भूक खूप लागत होती. पण आता जसं उत्तरायण चालू होतं तसं उन्हाळा वाढतो आणि आपल्या शरीरातली जी काही भूक आहे ती कमी होते. मग कमी झालेल्या भुकेला आपण कमीच आहार दिला पाहिजे. या वेळेला शरीरातली उष्णता, उन्हाळा, वातावरणातला उन्हाळा वाढल्यामुळे तहानही खूप लागते. तर तहान खूप लागते त्यावेळेला वाळा म्हणजे उशीर, वाळा यांनी सिद्ध पाणी आपण किंवा मुस्ता अशा गोष्टींनी सिद्ध पाणी प्यायला सुरुवात करावी. म्हणजे सिद्ध पाणी पिलं तर आपल्याला ते बाधत नाही आणि तहान खूप लागते तर आपण खूप पाणी पितो तर आपले शरीरातला जो काही अग्नी आहे तो चांगली राहतो. पाणी जास्त पिल्यामुळे आपली भूक कमी लागते, त्यामुळं ही आपण आहार आपला कमी ठेवायचा आहे. व्यायामाबरोबरच आपण शरीराला अंगाला तेल लावणं हे चालू ठेवलंच पाहिजे. फक्त हिवाळ्यामध्ये आपण मोहरीच्या तेलानं अंगाला तेल लावत होतो, ते बदलून आपण आता हळूहळू तीळ तेल किंवा खोबरेल तेल अशा तेलांनी अंगाला तेल लावावं, म्हणजे ते आपल्याला बाधत नाही, कारण ही तेलं थंड आहेत. तसेच दिनचर्येमध्ये जसा बदल केला तसाच आपण थोडासा बदल आपल्या बाहेर फिरण्यामध्ये, म्हणजे ऊन खूप वेगात किंवा ऊन खूप तीव्र असतं आणि हे तीव्र ऊन आपल्याला बाधू शकतं, म्हणून हे तीव्र ऊन बाधू नये म्हणूनही आपण डोक्याला काहीतरी टोपी किंवा काहीतरी गोष्ट परिधान करूनच आपण बाहेर जायचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही पुढचे उन्हाळा जर काढला तर तुम्ही आजारी पडणार नाही आणि तुम्ही निरोगी राहाल. ह्या मकर संक्रांतीच्या आपला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचे मकर संक्रांती किंवा तुमचं आरोग्य हे चांगलं राहो हीच ईश्वरचरणी सदिच्छा. धन्यवाद.
खरंच या मकर संक्रांतीमध्ये खरं तर हा सण नसून ही एक क्रिया आहे की दक्षिणेकडून उत्तरेकडे आपण जो सूर्याचं संक्रमण होतं त्या वेळेला नक्की आपण कशा पद्धतीनं आपल्या आरोग्यामध्ये होणारे बदल आत्मसात केले पाहिजेत किंवा बदल जे आहेत, विपरीत होणारे बदल जे आहेत ते टाळले पाहिजेत, आरोग्यामध्ये आहारामध्ये काय बदल केले पाहिजेत याविषयीची माहिती आता आपल्याला डॉक्टर माने यांनी सांगितलीच आहे. आणि तुम्हाला जर याविषयी आणखी प्रश्न असतील किंवा तुमच्या आणखी काही शंका असतील तर तुम्ही थेट श्री विश्वगण आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म योग केंद्र येथील आयुर्वेदाचार्य डॉक्टर प्रवीण माने यांना दूरध्वनीवरून विचारू शकता. यासाठी त्यांचा दूरध्वनी क्रमांक मी तुम्हाला देतोय 9860602361, 9860602361 आणि 9404969146, 9404969146. खरंच माने सर, तुम्ही आज आमच्या या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
आणि श्रोते हो, आपण आता पुन्हा भेटूया पुढच्या भागात आयुर्वेद जाणून घेऊयात या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.